वळूया पुढील बातमीकडे. कांदिवली पूर्व येथील बोरिवली मतदारसंघातील बेंझर टॉवर ठाकूर कॉम्प्लेक्स येथील अम्युनिटी पार्क म्हणून राखीव असलेल्या भूखंडाच्या या परिसरामध्ये मुलं खेळत असतात आणि या भूखंडावर शालेय शिक्षण आणि सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांच्या प्रयत्नानं सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. आणि
तुम्हाला कायद्याने जायचं तर अम्युनिटीचं खेळता येणार नाही.
नाही खेळता येणार, आम्हाला माहिती आहे, पण सर, पण इथला प्रॉब्लेम सांगतो मी तुम्हाला.
पण
ऐका, एक दोन शब्द दोन शब्द सांगतो साहेब, आम्ही ऐका सर, साहेब दोन मिनिटं सांगतो.
तुम्ही आत्ता आले, तुम्ही ह्याने अहो तुम्ही आत्ता आले, मी मगा तुमच्या नाही ऐकणार, ऐकणार नाही, ऐकणार नाही.
कारण एक खेळायचं ग्राउंड आहे जिथे खेळायला पाहिजे. शांत राहा.
आवाज होणार म्हणजे काय आला?
साहेबांना मला प्रॉब्लेमच सांगायचा आहे ना.
अरे अरे तुझा ऐका, हे बघ, मी आल्याला काय बोललो? तुम्ही खेळताय चांगलं बोललो की नाही? तुमच्या मनात मी तेच बोलतोय की नाही? तुम्ही भांडलात आणि हे कोर्ट ऐका, हे कोर्टात गेले तर इथे काय खेळता येणार नाही, चालणार का?
साहेब बरोबर आहे, आम्हाला पटतंय.
मग मी तुमचं सम अशा मोठ्या भाषेत बोलल्यानंतर कामं सुटत नाही.
तुमच्या गैरहजेरीमध्ये ह्या लोकांनी आम्हाला इथे खेळायचा ग्राउंड मधून बाहेर काढलेलं आहे ह्याच गोष्टीवरती की आमचं आहे, आमचं आहे, आमचं आहे.